नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण M I D C भरतीविषयीची नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. त्यात निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे, तुमचे कोणत्या पोस्टची एक्झाम कधी आहे, आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच अपडेटेड व्हिडिओज तुम्हाला नेहमी तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येत राहणार. आपल्याकडे सगळ्याच एक्झाम सरळ सेवा एक्झामच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. मग त्या कोणत्या पण मनपा भरती असो, कल्याण डोंबिवलीच्या, छत्रपती शिवाजीनगर, नागपूर, नवी मुंबई, कोणते पण मनपा भरती असो, आपल्याकडे त्याच्या एक्झाम्स घेतल्या जातात. त्यानंतर टीईटी टेट, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेविका, कृषी सहाय्यक, पशुसंवर्धन, जीएनएम एएनएम, नगर परिषद, तलाठी, सगळ्या एक्झाम्स आपल्याकडे सरळ सेवेच्या कंडक्ट केल्या जातात. त्यामध्ये आपण पीवाय क्यू अनालिसिस घेतो, म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो. त्यानंतर आम्ही टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करतो, ज्यानुसार तुमचा पेपर राहतो त्याचनुसार ही टेस्ट सिरीज आम्ही सेट करतो की जेणेकरून तुम्हाला एक्झाम मध्ये ती गोष्ट माहिती हो की या प्रकारे क्वेश्चन्स विचारले जातात, या सारखे प्रश्न विचारले जातात. आणि ई बुकलेट सुद्धा आम्ही तुम्हाला मोफतच अवेलेबल करवतो. आणि लाईव्ह लेक्चर असते, तर तुम्ही कमेंट्सद्वारे तुमचे डाऊट्स विचारू शकता त्या त्या मॅमला. आणि जर लाईव्ह बघणं नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये सुद्धा अनलिमिटेड टाइम्स हे व्हिडिओज बघू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ बॅच जॉईन करायसाठी eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि येणाऱ्या सगळ्या एक्झामसाठी तुम्ही सज्ज व्हाल. चला आपण बघूया की काय डिटेल्स आहेत एक्झामचे. दोन हजार तेवीसच्या या भरती होत्या, बरोबर आहे, सगळ्यांना माहितीच असणार है ना. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची ही जागा होती आणि त्यांच्यावर काही कारणांतर्गत स्टे आला होता आणि आता तो स्टे हटलेला आहे. काही या एक्झाम्स दहा जुलैच्या काही झालेल्या आणि आता ज्या आलेल्या आहे तर सहा ऑगस्टला कोणत्या कोणाकोणाची आहे, तर वीज तांत्रिक वीज तंत्रक श्रेणी, जोडारी, सहाय्यक आरेख गट, त्यानंतर अग्निशमन विमोचक, या सगळ्यांच्या सहा ऑगस्टला आहे. त्यानंतर त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, बघा स्थापत्य, आणि त्यानंतर तांत्रिक सहाय्यक श्रेणी टू, त्यानंतर विभागीय अग्निशमन अधिकारी गट अ, या सगळ्यांचे नऊ ऑगस्टला. फक्त कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि तांत्रिक सहाय्यक श्रेणी यांचे आठ ऑगस्ट आहे. तुम्हाला प्रत्येकांना आपापल्या पोस्टनुसार या मध्ये बघायचं आहे की माझा पेपर कधी आहे आणि प्रत्येकांच्या पेपरच्या सात किंवा आठ दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होणार. परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यांचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं. किती? सात दिवस अगोदर. जर तुमचं आठ ऑगस्टला आहे तर एक ऑगस्ट पर्यंत येऊन जाणार. ठीक आहे. नऊ ऑगस्टला अं, सहाय्यक अभियंता विद्युत आणि यांत्रिकी यांचे एक्झाम आहे. त्यानंतर लेखा अधिकारी, वरिष्ठ लेखपाल हे बघून घ्या. आणि दहा ऑगस्टला सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक वास्तुशास्त्र गट ब आणि कनिष्ठ संचार अधिकारी गट क या सगळ्यांचे एक्झाम्स दहा ऑगस्टला आहे असं हे वेळापत्रक इथे दिलेलं आहे. तर जेव्हा हॉल तिकीट येणार आम्ही सुद्धा ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हॉल तिकीटचा व्हिडिओ घेऊन येऊ आणि तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हॉल तिकीटचा मिळणार नाही तर तुम्ही त्यांच्या मेन संकेतस्थळावर जाऊन सुद्धा काय आपलं रजिस्ट्रेशन I D जी तुम्ही तेव्हा केली होती रजिस्ट्रेशन करताना आणि पासवर्ड आणि त्यानंतर तो कॅप्चा कोड टाकून आपला हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचा. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का असा भरपूर लोकांचा प्रश्न होता, तर निगेटिव्ह मार्किंग ही नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे, तुम्ही सगळे प्रश्न अटेम्प्ट करून येऊ शकता. जास्तीत जास्त प्रश्न अटेंड करा, मी तर म्हणते सगळे करा, कारण की पण ट्राय करा, एकदम तुके मारण्यापेक्षा ट्राय करायचं की मी कधीतरी वाचलं होतं, मग या चार पैकी पहिले जे नाहीच आहे पहिले ते कॅन्सल करायचं, एलिमिनेशन मेथडने जायचं, अशा प्रकारे तुम्हाला आन्सर लवकर मिळणार. तर अशा प्रकारे ही आजची आपली माहिती होती. तुम्हाला माहिती आवडली असणार तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much everyone आणि all the best. Thank you.